श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. शुभ सकाळ सर्वांना. आपण आज आलेलो आहे गांधीनगरमध्ये आणि हा व्हिडिओ ज्या माझ्या ताई शिलाई काम करत असतील त्यांच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे किंवा ज्यांचं स्टेशनरीचं वगैरे कटलरीचं वगैरे दुकान असणार आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त ठरणार आहे. या दुकानामध्ये मैत्रिणींनो सर्व प्रकारच्या लेस किंवा जे आपण रुखवतासाठी सामान वापरतो ते आणि जे आपण शिलाईसाठी का सामान सगळं वापरतो, टेप, सुई असून दे, लेस, दोरं, हर एक नमुन्याचे तुम्हाला साहित्य मिळतात. ब्लाऊजला आपण जो गोट काढतो तो तयार गोटसुद्धा प्रत्येक कलरचा या दुकानामध्ये मिळून जातो. लग्नाचे किंवा आपले डोहाळ जेवणाचे सर्व काही साहित्य, साखरपुड्याचे सर्व काही साहित्य या दुकानामध्ये मिळतं आणि होलसेल दरात मिळतं. तुम्ही बघू शकता ह्या ज्या असं गोल बुट्ट्या आहेत या रुखवताच्या बुट्ट्या आहेत. ज्या मैत्रिणी पर्स वगैरे तयार करतात त्यांच्यासाठी सुद्धा पर्सचं साहित्य इथे मिळतं. तसेच गोंडे ज्या मैत्रिणी साडीला लावतात ते गोंड्यांची दोरेसुद्धा मिळतात. आता हे तयार पॅच आहेत बघा. आपण आरीवर्क ज्या ब्लाऊजला करतो ते आपण आरीवर्क करण्यापेक्षा असं तयारच पॅच नेऊन लावलं तरी पण चालतं. प्रत्येक कलरचे बटन वगैरे सर्व काही तयार आहेत. बॅगा वगैरे शिवणाऱ्या ताईंसाठी सुद्धा सगळं साहित्य इथे उपलब्ध आहे. आरीवर्कचं सुद्धा सगळं साहित्य उपलब्ध आहे, बघू शकता तुम्ही. तसेच गणपती डेकोरेशनचं सगळं साहित्य आहे. आता हे पॅच मी तुम्हाला दाखवत आहे. हे आरीवर्कचे पॅच आहेत. हे बहुतेक साठ रुपयाला दोन असं काहीतरी म्हटले ते. दोन पॅच जर तुम्ही आणून बाहीच्या, आपण जी बाही तयार करतो खोपरापर्यंत, त्या बाहीच्या वर जरी तुम्ही असे पॅच लावला तरी पण खूप छान वाटतं. आणि हे पॅकेट आहे ते तीस रुपयाला आहे. सहा काहीतरी त्यामध्ये येतात. अशी नावंसुद्धा आरीवर्कची त्यांनी तयार केलेली आहेत. करवली, नवरा नवरी, आईबाबा. ही ब्लू गन आहे बघा. सर्व काही या दुकानामध्ये तुम्ही गेलात आणि तुम्हाला तिथं काय मिळत नाही असं अजिबात नाही. सगळ्या वस्तू तुम्हाला टेलरिंग साहित्य साहित्याच्या असून देत. एक एक दुकानदार मैत्रिणींनो दोन दोन लाखाचा माल येथून घेऊन जातात विक्रीसाठी. हा पेपर कॅनव्हास आहे. पेपर कॅनव्हासमध्ये सुद्धा मीटरमध्ये मला वाटते पेपर कॅनव्हास पाठीमागे मीटर पाठीमागे सहा ते सात रुपयाचा फरक पडतो. आणि आत्ता जी बांध बांधायला नाडी दाखवलेली आहे ती नाडीसुद्धा या दुकानामध्ये तुम्हाला बारा रुपयाला मिळते आणि किरकोळमध्ये तुम्हाला तीस रुपयाला ती नाडी मिळते. म्हणजे कुठला कुठं फरक आहे विचार करा. हे सांगण्याचं कारण म्हणजे मी स्वतः माझ्या ब्लाऊजला तशी तसली नाडी आणून लावलेली आहे. आता हे शोची फुलं आहेत बघा. आपण डेकोरेशनचं जे साहित्य गणपतीसाठी आणतो किंवा लग्न लग्न समारंभामध्ये आपण डेकोरेशनचं साहित्य जे लावतो ते डेकोरेशन करण्यासाठी ते साहित्य आहे. हा व्हिडिओ दाखवण्याचा एकच उद्देश आहे माझा की लोक मिळवतात तर किती मिळवतात, मिळवा तुम्ही, पण आता तुम्हाला जर बारा रुपयाला मिळत असेल तर त्यामध्ये एक चार पाच रुपये काढले तर ठीक आहे, पण सरळ डबल पैसे काढले जातात. साड्यांना जे आपण गोंडे लावतो तो दोरासुद्धा बारा रुपयाला तिथं मिळतो, पण यांनी इथं पंचवीस रुपयाला तो एक गोंडे विकली जाते. मी स्वतः ते दोरे आणून साड्यांना माझ्या गोंडे लावलेले आहेत, कारण मलासुद्धा माहीत नव्हतं की इतक्या स्वस्त अशा वस्तू मिळतात. आत्ता गेल्यानंतरच मला कळालं. मी मागच्या वेळी आलेले होते त्यावेळी मी या दुकानातून दोन तीन हजारचा माल लेस वगैरे नेलेले आहे. ही पहा, सगळी नावे त्यांनी तयार केलेले आहेत. नवरा नवरी, करवली, आई बाबा, सगळं असं पूर्ण आरीवर्कनं त्यांनी तयार केलेलं आहे. आणि हे एकच दुकान नाही मैत्रिणींनो, गांधीनगरमध्ये अशी भरपूर दुकानं आहेत जिथं सर्व काही साहित्य मिळलं जातं. पण आपण कसं केलं पाहिजे की थोडं थोडं पैसे साठवून आपण थोड्या थोड्या वस्तू आणल्या पाहिजेत. एकदम काही सगळं आणणं शक्य होत नाही, पण ज्या वस्तू आपल्याला लागतात त्या एकदम आणून ठेवल्या की खूप स्वस्तात मिळतात. आणि कसं होतं, एखाद्या ब्लाऊजसाठी किंवा दोन दोन ब्लाऊजसाठी सारखं सारखं दुकानाला जावं लागतं. त्याच्यापेक्षा एकदम आणून ठेवलं तर आपल्या दुकानातून आपल्याला बाहेर पडायला लागणार नाही. आणि जो आपल्याला अस्तर आणण्यासाठी किंवा दोरं वगैरे आणण्यासाठी जो वेळ जातो तो आपल्याला आपल्या कामासाठी वापरता येईल. या उद्देशानेच मी तुम्हाला हे सर्व दाखवलेलं आहे. आरीवर्कचा जो ग्लू मिळतो मैत्रिणींनो, हा जो निळ्या बॉटलमध्ये दिसत आहे तुम्हाला, तो वापरण्यापेक्षा ट्रान्सफर ग्लूसुद्धा मिळतो बघा, जो लावल्यानंतर अजिबात म्हणजे असं आता हा ग्लू लावला तर असं पांढरं पांढरं दिसतं, पण तो ग्लू लावला तर त्यावर असं म्हणजे आपल्या कापडावर पांढरं असं दिसत नाही. तो ग्लूसुद्धा मी आणलेला आहे, तुम्हाला दाखवेन मी. आम्ही जे ज्या दुकानामध्ये गेलेलो त्या दुकानचं नाव तुम्हाला मी दाखवते, काय दुकानचं नाव आहे ते. मी काही तुम्हाला सांगत नाही की त्याच दुकानामध्ये जावा, पण माझा सांगण्याचा हेतू एकच आहे की कोणती पण वस्तू एकदम आणलेली खूप बरी पडते. आता हे छोटे छोटे पॅच दिसत आहेत ते तुम्हाला पाच रुपयाला एक इथे दिले जातात आणि इथं तीस रुपयाला ते पॅकेट आहे एक डझनचं. त्यामुळे कुठल्या कुठं फरक पडतो बघू शकता तुम्ही. आणि किती वेगवेगळ्या प्रकारचे पॅच आहेत बघा, खूप खूप छान आणि असे सुंदर पॅच आहेत. सगळेच घ्यावे की काय असं वाटत होतं. बाहेर आले आणि त्यासनी परत काहीतरी घ्यायचं होतं, जे आपण शिलाई उसवण्यासाठी जे कटर असतात ते घ्यायचे होते, त्यामुळे ते परत आत जाऊन ते कटर घेऊन आलेले आहेत.
आता बरेच दिवस बघत असाल तुम्ही, माझे देव अंधारात आहेत, म्हणजे देवघरामधला जो बल होता तो बल गेलेला आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा जो बल आणलेला होता तो आम्ही गांधीनगरमधूनच आणलेला. जवळजवळ दोन अडीच वर्ष बल तो चालला. त्यानंतर गावातून एक बल आणला, तो लगेच खराब झाला. त्यामुळे म्हटलं आता आलोच आहे तर इथून बल घेऊन जावा. आणि तुम्हाला मी इथे दाखवत आहे शंकर आणि पार्वतीची मूर्ती आहे आणि शंकर पार्वती नंदीवर बसलेले आहेत. मग मी त्या दादांना म्हटलं की शंकर आणि पा शंकरांची मूर्ती आपण पूजायला चालत नाही, मग तुम्ही कशी काय पूजले आहे? तर ते दादा म्हणाले तसं काही नसतं, चालतं असं म्हणायला लागले. पण आपल्या इकडे तर असं म्हणतात की शंकराची मूर्ती पुजायची नाही, कारण लिंगच पुजायचं, शंकराची मूर्ती काय पुजायचं नाही. पण त्यांच्या इकडे पुजले जातात.
Hello hello हॅलो.
आम्हाला तो बल एकशे ऐंशी रुपयाला काहीतरी बसलेला आहे. आणि त्यानंतर कोल्हापुरात आलेलो आम्ही मोबाईल शूटिंगचं स्टँड घेण्यासाठी. तिथे माईक पण बघितला, पण त्या माईकचा आवाज पण असा येत होता, तो माईक काय एवढा चांगला वाटला नाही, त्यामुळे आम्ही घेतलो नाही. शूटिंग स्टँड तेवढं घेतलं आणि येताना मग मी फालुदा घेतला आणि या दोघांनी काजू शेक घेतलेला. या आईस्क्रीमच्या दुकानामध्ये मैत्रिणींनो खूप छान काजू शेक आणि फालुदा मिळतो. काजू शेक पण पन्नास रुपये आणि फालुदा साठ रुपये, पण एक नंबर मिळतो. बाहेर तुम्ही खाल्ला तर चाळीस रुपयाला हा फालुदा असतो आणि काजू शेक पण तसाच असतो, पण टेस्ट पण एवढी चांगली नसते. हे जे दुकान आहे आईस्क्रीमचं पार्लर आहे, ते आपण ज्यावेळी गोकुळ शिरगावला ते नेतो त्यावेळी जो टोल नाका लागतो त्या टोल नाक्याच्या अलीकडेही दुकाने, सर्व काही दुकाने आहेत, म्हणजे खाऊ गल्लीच आहे ती. आणि त्यांची क्वांटिटी पण चांगली आहे, इतर ठिकाणी एवढी क्वांटिटी दिली जात नाही. एकच नंबर आहे.
साडेनऊ वाजलेले आहेत मैत्रिणींनो. आत्ता मी आलेलो आहे कोल्हापुरातून. साडेनऊ म्हणजे नऊ वाजलेले आहेत. आता इथून पुढे स्वयंपाक.
श्री स्वामी समर्थ.